लोकांना वाटतं की फोटोग्राफरची लाईफ एकदम बेस्ट असते.
फोटोग्राफरचं आयुष्य क्रिटिकल असतं, खूप क्रिटिकल असतं.
क्रिटिकल.
दिवस रात्रभर काम करायचं, टाईमावर पेमेंट नाही, हेच चालू असतं.
कर्जातच डुबलेली असते एक प्रकारे.
जर तुम्ही फोटोग्राफर म्हणून जर काम करत असेल तर फॅमिलीला द्यायला तुम्हाला वेळ भेटत नाही.
कॅमेरा घेतला म्हणजे फोटोग्राफर झालं हे म्हणणं चुकीचं आहे.
अक्षरशः कधी बॅटरी चोरी जाती, कधी लाईट पडतात, कधी कधी हातातूनच कॅमेरे पडतात.
30 ते 35 हजार रुपयाचं नुकसान होतं.
ती क्लायंट जबाबदारी घेऊ नाही शकत, ते आम्हालाच घ्यावं लागते.
नाही शकत. अय फोटोग्राफर भारी राव, लाखाचा कॅमेरा, नुसते फोटो फोटो, मजा आहे तुमची.
हे भाऊ, हे काय सोपं वाटलं का तुला? बाहेर जाऊन विचार फोटोग्राफरला.
चायला. भारी हा विषय, फोटोग्राफरचं आयुष्य. चला विचारूया कसं असतं त्यांचं आयुष्य. चला बरं ताई, कसं असतं फोटोग्राफरचं आयुष्य?
फोटोग्राफरचं आयुष्य क्रिटिकल असतं, खूप क्रिटिकल असतं.
क्रिटिकल.
लोकांना वाटतं की फोटोग्राफरची लाईफ एकदम बेस्ट असते, पण ती बेस्ट नसती, पूर्ण कर्जातच डुबलेली असते एक प्रकारे.
दिवस रात्रभर काम करायचं, टाईमावर पेमेंट नाही, हेच चालू असतं.
बरं, मला तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा आहे नाही का, एक तर मुलगी, त्यात हे क्षेत्र, तर काय अडचणी येतात का नाही का?
हो. हो. अडचणी माझी टीम चांगली असल्यामुळं मला वैयक्तिक नाही आल्या काही अडचणी, पण येतात, खूप येतात अडचणी.
क्लायंट असं समजतो का, अरे मुलगी चल होऊन जाईल असं काही करतो
नाही, असं नाही समजत. तिथं क्लायंट हिला ऑर्डर दिलेली आहे आणि हिच्याकडून पूर्ण काम करून घ्यायचं, तिथं नाही क्लायंट असं.
नाही काय क्लायंट
फोटोग्राफी क्षेत्रात असं आहे की जर तुम्ही फोटोग्राफर म्हणून जर काम करत असेल तर फॅमिलीला द्यायला तुम्हाला वेळ भेटत नाही.
2 तास जरी उशीर झाला ना, त्याचे वेगळे चार्जेस लागतात.
बरोबर.
असं प्रत्येक वेळेस वाटतं बोलावा, पण होतच नाही.
नाही बोललं.
एवढं एवढं स्ट्रिक्ट राहिल्यानंतर बिझनेस पण नाही चालणार.
ते जेवढं पेमेंट हे करतात त्याच्या हिशोबाने डायरेक्ट आम्हाला विकत घेतलं गेलं असं नाही का. काही काही क्लायंट जे असतात ते डायरेक्ट तशी ट्रीट करतात. काही असतात की ते आपल्याला एक घरातले पण समजतात की नाही बुवा आपल्या संगच आहे सगळा करतात वगैरे, त्या हिशोबाने मग काही घेतात समजून, काही नाही घेत समजून.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फोटोग्राफर जो आहे त्याला मुलगी द्यायची कसं काय हा विचार करतात.
तुमचे कॅमेरा असतात लाख लाख रुपयांचे किंवा तुमचं सगळं मटेरियल जवळपास लाखभर रुपयाचं असतं, तुम्ही जे घेऊन जा 2-3 लाखाचं, तेव्हा ऑन लोकेशन काही नुकसान वगैरे होतं का नाही का?
होतो, खूप वेळा होतं. होतं, होतं.
तेव्हा काय काय फिलिंग असते बरं अशी?
अक्षरशः कधी बॅटरी चोरी जाती, कधी लाईट पडतात, कधी कधी हातातूनच कॅमेरे पडतात.
EMIने आपण परचेस करतो. ज्यावेळेस आपल्याला क्लायंटकडून ज्यावेळेस आपण ऑर्डर पूर्ण करतो, त्यांची ऑर्डर झाल्यानंतर त्याच्यातनं येणाऱ्या पैशाने आपण जे काही EMI असतो ते पे करून तिथून आपण परचेस केलेलं असतं किंवा कधी कधी कॅश पण होत असतं.
नुकसान होतं सर, पण ते नुकसान पार्टीकडून होत नाही. जे आमचे फोटोग्राफर असतात त्यांच्याकडून काहीतरी चूक होणे, एखादी लेन्स खाली पडणे किंवा काहीतरी लाईट सेटअप खाली पडणे, वारा आला सपोज, पाऊस आला की याच्यामुळं होत असं नुकसान, पण ते पार्टीचं त्याच्यात काही नसतं.
क्लायंट बघत सुद्धा नाही, सपोर्टचं तर लांब राहिलंय, येऊन विचारत पण नाही का का बाबा काय झालं असं तसं.
नाही, क्लायंटचं काही नुकसानशी काही हे नसतं. आता समज आपण वेडिंग चालू आहे, वेडिंगमध्ये लहानले पोरं असतात, लहानले पोरं खेळता खेळता आमच्या लाईट्स वगैरे पडल्या, ती क्लायंट जबाबदारी घेऊ नाही शकत, ते आम्हालाच घ्यावं लागते.
साधारणतः सपोज एखादी जर लाईट पडली तर 30 ते 35 हजार रुपयाचं नुकसान होतं.
तुमच्याच फील्डमध्ये नाही का काही लोक असे आहेत की जे रेट रेट तोडून काम करतात, म्हणजे तुम्ही 10 रुपये सांगतात ते 2-3 रुपयात 5 रुपयात काम करतात, नाही का?
हो.
असे लोक आहेत का तुमच्याकडे?
असे लोक म्हणण्यापेक्षा ओळखीचेच आहेत, ओळखीचेच फोटोग्राफर आहेत आपल्या आसपासचे.
भरपूर आहेत.
आज कॅमेरा घेतला, उद्या लगेच उभा राहिला, काय हे नाही, अरे तू तुझं मग एक काम त्याच्या बिगारी कामाला गेलेलं काय वाईट आहे.
जर तुम्ही 10 रुपयात काम करताय, अर्थ नाहीये त्या गोष्टीला, कारण की तुम्ही लाख मोलाची वस्तू घेतली. आज जशी माणसाची लाईफ आहे तशी त्या कॅमेराला पण एक लाईफ आहे.
बरोबर.
आज माणूस टिकतोय 50 वर्ष, त्याच हिशोबाने आपल्या कॅमेऱ्याची एक व्हॅल्यू असते.
पण जे रेट तोडून काम देतात ना, ती पार्टी पण तशी असती आणि ते मुलं पण तसे असतात, म्हणून त्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही. हां, फोटोग्राफीचा हा आपला एक ब्रँड असतो आणि तो ब्रँड असं कोणासाठी पण अवेलेबल नाही होऊ शकत.
बरोबर. तुमचा लाख रुपयाचा कॅमेरा असतो आणि तिथं हजार हजार रुपयाचे मोबाईल घेऊन येतात किंवा आयफोन घेऊन येतात मध्ये मध्ये फोटो काढायला, तेव्हा सनक जाते का डोक्यात? नाही
माझे तर भांडणच होतात.
मी तर शक्यतो नाहीच घेतच नाही हातात मोबाईल, नाही डायरेक्ट समोरच्याला राग आला तरी चालेल, पण नको मोबाईल मध्ये.
नाहीच.
मी नवरीच्या भावासोबतच भांडले, म्हटलं घरचा असला तरी मी नाही घेऊ शकत, म्हटलं तुझं मोबाईल हातात, मला माझे फोटो काढायचे, नाहीतर तू काढ नाहीतर मी काढते.
बरोबर.
जे DSLR करू शकतात ते मोबाईल फोन नाही करू शकत.
बरोबर.
गॅरंटेड नाही करू शकत.
100% नाही करू शकत.
जनरली काय झालंय, कॅमेऱ्याच्या लेवलला आयफोनची क्वालिटी निघाल्यामुळं कॅमेरा फोटोग्राफरला व्हॅल्यू नाही राहिली. सगळ्यात इम्पॉर्टंट, फोटोग्राफरला व्हॅल्यू कमी झाली, फोटोग्राफरला इज्जत म्हणतो आपण जी काही असते ती इज्जत कमी झाली.
100% सर. जेव्हा आहे ना ग्रूम अँड ब्राईडची एंट्री असते ना, तेव्हा सर्वजण येतात, म्हणजे मध्ये येणार म्हणजे येणार. आम्ही मग त्यासाठी आम्ही एक खास माणूस ठेवलेला असतो की ते काय करतात की साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या.
साईडला.
हे आमचं टीम मॅनेजमेंटचं सर.
फोटोग्राफर काय उपरा दिसतो तिथं नाही का, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं नाही का?
हा, केलं जातं, खूप केलं जातं.
तर त्यावेळेस काय फिलिंग असते बरं तुमची?
फिलिंग म्हणजे आता टीम जर चांगली असेल तर सगळे टीम मधलेच आम्ही फोटोग्राफर एकमेकांची घेतो काळजी.
चांगले चांगले मुवमेंट कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपलं साधा जेवायला सुद्धा विचारत नाही.
जेवण करता करता उठून त्यांचे फोटो काढलेले आहेत.
बरोबर.
काही क्लायंट असतात, नाही भाऊ तू जेवण करून घे मग काढू आपण.
माझ्या घरातलं जरी वेडिंग असेल तर माझ्या मागं एक गोष्ट नसते की फक्त फोटोग्राफर हा नाहीये. फोटोग्राफर एकटा येत नाही, ठीक आहे, त्याची टीम असते, त्यानंतर आचार्य असतो, बाकीच्या गोष्टी झाल्या, इव्हेंटवाले झाले, पाहुणे रावळे झाले, सगळ्या गोष्टी झाल्या.
टीम.
त्यांना ते सगळ्या गोष्टी मॅनेज करणं होतं दुर्लक्ष कधी कधी, त्या गोष्टी आपण सांभाळून घ्यायच्या, आपण बोलायचं, त्याच्यानेच बिझनेस वाढतो.
बरोबर.
जर तुम्ही त्याच गोष्टी मनात ठेवून त्या क्लायंटने असं केलं, ह्या गोष्टी केल्या, तर तुमचा बिझनेस आयुष्यात कधीच वरती जाणार.
सपोज आम्ही जर जेवण नाहीच केलं ना, तर आम्ही पार्टी सोबतच बसतो, ग्रूम आणि ब्राईड सोबतच आम्ही बसतो. म्हणजे आतापर्यंत 90% आम्ही हेच केलं.
कॅमेरा घेतला की मी फोटोग्राफर झालो नाही का, असं काहीतरी चित्र बनलंय आपल्या समाजात नाही का, त्या मुलांना काय सांगशील बरं?
कॅमेरा घेतला म्हणजे फोटोग्राफर झालं हे म्हणणं चुकीचं आहे थोडंसं, की आता त्याच्या मागचं कॅमेरामॅनचं स्ट्रगल, त्याचं माइंड, सगळ्या गोष्टींमध्ये आपण कसं हे करतो की जस कुणी येतंय कॅमेरा घेतंय काढतंय फोटो, असं नाही. अरे तू त्याच्यात दाखव तुला काय येतंय, तू काय काय वापरतोय, तुला लाईट येते का, कोणत्या लेन्सेस कुठं वापरायच्या आहेत, कशासाठी वापरायच्या आहेत, या गोष्टी त्यांना माहीत नसतात.
बरोबर.
तर ऑर्डर ज्या तुटल्या जातात ना त्या ह्या गोष्टीमुळेच होतात, कारण त्यांनी नवीनच कॅमेरा घेतलेला असतो, त्याला काम द्यायचं असतं काहीतरी कसं तरी, तो पैशाचा विचार नाही करत का आपल्याला समोरून किती येतात ते काय. तसं जो प्रॉपर फोटोग्राफर असतो तो काय करतो म्हणजे त्याचे एक रेट फिक्स असतात आणि त्याचं काम पण परफेक्ट असतं. पण हे जे नवीन आलेली मुलं मुली आहेत ना, ते काय करतात आहे त्याच्यातच काम करून स्वतःचं पण नुकसान करतात आणि त्यांच्यासोबत दुसऱ्याचं पण करतात. हो.
मार्केट काय असतं हे सगळ्यात पहिले जाणून घेणं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे करिअर करताय त्या गोष्टीत, ते तुम्हाला किती, तुम्ही किती त्याच्यात स्पेंड घातलाय, तुमचा टाइम किती स्पेंड घातलाय, त्या गोष्टीचा धरून तुम्ही त्या ऑर्डर घेताना किंवा एखादी असाइनमेंट करताना त्याची व्हॅल्यू तेवढी तुम्ही घेतली पाहिजे. त्यावेळेस तुम्ही खरे फोटोग्राफर आहात.
प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग असेल किंवा मॅटर्निटी शूटर असेल, आता बहुतेक लोकांकडून त्याच्यावर टीका टिप्पणी केली जाते नाही का, त्यावर तुम्ही काय म्हणताल बरं?
टीका ज्याच्या त्याच्या मेमरीज असतात ना, एक आठवणी असतात, त्याच्यावरती टीका करणं मला असं योग्य नाही वाटत.
क्लायंटला आवड आहे, त्यांच्या हौस आहे, तर आपण ते हे नाही ना करू शकत त्यांच्या हौसला की तुम्ही नका भाऊ, आमच्यामुळं तुमचं हे होईल.
हौस आहे त्यांची. बरोबर. हे होय.
की आता तसं तर कोणी राहिलंच नाही.
बरोबर, सगळे मॉडर्न झालेले आहेत.
की हा, मॉडर्नच झालेले आहेत.
काही जणांच्या फॅमिलीमध्ये नाही चालत ते आणि काही जणांच्या फॅमिलीमध्ये चालतं.
हो.
म्हणून असं नाही करू शकत की ज्याची मर्जी असते तो काम करणार ना.
बरोबर.
थोडक्यात मला फोटोची आवड, मी फोटो काढणार, बरोबर आहे. हा, पण ज्याला आवड नाही त्या गोष्टीची, मग तो म्हणणार ना, त्याला नाही म्हणणार तो.
जे आपण फक्त पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये बघायचो ते आपण त्यांना त्यांचं वैयक्तिक देतोय.
बरोबर.
हो, हो, हो.
म्हणजे क्लायंट सॅटिस्फॅक्शन देतोय आपण सगळ्यात
आणि ज्याला करायचे ते करतात, कोणत्या पण याच्यात करतच ते, भले पैसे जादा जाऊ कमी जाऊ.
करतच.
जिथं आपले तीर्थक्षेत्र आहे, आपल्या हिंदू धर्माच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही मंदिरं आहेत, त्या ठिकाणी तुम्ही त्या गोष्टी करायला टाळा.
इव्हनली कसं झालंय फोटोग्राफरचं, मंदिर बघत नाही, काही बघत नाही. आहे ते आहे, ठीक आहे. तुम्ही तिथे पोजेस कसे द्यायचे? ट्रॅडिशनल लुकला गेले तुम्ही, ट्रॅडिशनल मंदिरापाशी गेले तर ट्रॅडिशनल पोजेसमध्येच बिहेव करा.
क्लायंट वेळेवर पेमेंट करतात का हो बरेचसे?
क्वचित.
क्वचित.
हजारातून 2 क्लायंट असे असतात की ते लगेच पेमेंट करतात.
जास्त करून त्यांना क्लायंटला पेमेंटच्या वेळेसच आमच्या चुका निघतात, तोपर्यंत नाही निघत.
तोपर्यंत नाही.
ज्यावेळेस आपण पेमेंटसाठी फोन करतो ना की सर पेमेंट नाही केलं तुम्ही, तर मग ते काहीतरी एक चूक काढणार, मग त्यामुळं मग पेमेंट अजून लेट करणार.
आम्ही तुमच्या मेमरीज हे करतोय, ते तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या मुलांना पण दाखवायचे आहेत की आमचं हे असं असं आहे. जर आम्हीच ते जर नाही केलं तर तुम्ही दाखवणार काय त्यांना?
तुम्ही काम दिलं तर क्लायंट तुम्हाला 100% पैसे वेळेवरच देणार. काही काही क्लायंट असतात, म्हणत नाही की सगळेच तसे असतात, काही काही क्लायंट असतात की ज्यांचं काम पूर्ण होऊ द्या, सगळं झालं तरी ते तुम्हाला जे आहे आज देतो उद्या देतो कॉल करतो, हे त्या गोष्टी चालतातच. आता बिझनेस म्हटल्यानंतर तेवढ्या गोष्टी आपल्याला हँडल करणंच आहे. क्लायंटचं काही नाही, क्लायंट आहे, काही काही आहेत, काही काही चांगले आहेत, काही काही वाईट आहे. क्लायंटला बोलण्यात अर्थ नाही, कारण की तो आपला अन्नदाता आहे.
आपण ॲग्रीमेंट करून घेतो आणि 90% ॲडव्हान्स हा कंपल्सरी ठेवतो. 80 to 90% एवढा ॲडव्हान्स घेतो आपण, त्याच्यानंतर आपण काम सुरू करतो.
बरं, जे क्लायंट असे असतात नाही का, ते काळजी नाही घेत किंवा लक्ष नाहीत फोटोग्राफरकडे, त्यांना काय सांगताल बरं?
देत जा, लक्ष देत जा, खरंच देत जा. कारण ते पण एक माणूसच आहे आणि त्यांना पण म्हणजे आहे जरा ते काम केलेलं असतं, कंटिन्यू उभा असतात ऑर्डरमध्ये, नाही तर कमीत कमी विचारत तरी जात जा. आणि जेवढं तुम्ही फोटोग्राफर सोबत घरातल्यासारखं राहताल ना, तेवढं काम तुम्हाला परफेक्ट भेटेल. हो, जर आम्हाला असं वाटलं की नाही बाबा हे क्लायंट आहे ना खूप चांगलं आहे, आम्ही तिथं अजून मन लावून काम करतो. म्हणजे नाही बाबा आपली त्यांनी एवढी काळजी घेतली, सगळ्या गोष्टी विचारल्या आणि आपण का मग कामात कमीपणा करायचा.
आपल्या आयुष्यातील एकदम भारी क्षणांना एका फ्रेममध्ये कॅप्चर करून ठेवतो असा असतो फोटोग्राफर. आपण पाहिलं त्यांचं आयुष्य कसं असतं ते, म्हणजे काहींचं लय मजेत आहे आणि काहींना क्लायंट टाइमवर पैसे पण देत नाही, काहींना लग्नात जेवायला मिळत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन तो व्हायरल करायला. तोपर्यंत चला.